नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या एच प्रभागात आमदार महोदयाने जनता दरबार भरवलेला आहे. ह्या ठिकाणी आज आमदार महोदय काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडमजी, नमस्कार.
नमस्कार.
आज जनता दरबाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा जनता दरबार नाहीये पहिलं तर, जनता संवाद आहे. लोकांशी संवाद साधतोय आम्ही. लोकांच्या ज्या काही तक्रारी आहेत, समस्या आहेत, त्या जाणून घेऊन त्यावरती काय तोडगा काढता येईल त्या संदर्भात चर्चा करून अधिकाऱ्यांबरोबर त्या समस्या निराकरण त्यांचं करण्याचा प्रयत्न हा आहे. ही पहिली सुरुवात आहे. आजचा पहिला दिवस आहे. आज एच प्रभागात केले, उद्या आय प्रभागामध्ये करून महिन्याला एकदा प्रत्येक प्रभाग समितीमध्ये मी वेळ देणार आहे आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन अधिकाऱ्यांसोबत त्या कशा सोडवता येतील लवकरात लवकर ह्यासाठीचा हा प्रयत्न आहे.
मग आजच्या ह्या संवादामध्ये नागरिकांच्या कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम आपण घेतलेले आहेत?
पाण्याच्या संदर्भातले प्रॉब्लेम्स असतील, पाण्याचे कनेक्शन असतील, पाणी पुरवठा कमी जास्त होतोय त्याचे समस्या आहेत. नंतर रस्ते, गटार, मूलभूत सोयी सुविधा ज्या नागरिकांना मिळायला पाहिजेत महानगरपालिकेकडनं त्याच समस्या आहेत आणि कचऱ्याच्या संदर्भातल्या असतील. आणि आपण बघत असाल की सगळे अधिकारी सुद्धा सकाळपासून इथे बसलेले आहेत आणि सकारात्मकरित्या लोकांचे प्रश्न समजून घेऊन त्यावरती काय तोडगा काढता येईल आपल्याला त्या दृष्टीने सगळ्यांचाच प्रयत्न आहे. त्यामुळे मी सगळ्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा आभार मानेन. सकाळी श्री सुरेंद्र ठाकरे साहेब सुद्धा होते, आता कुलकर्णी साहेब आहेत, दरवेशी साहेब आहेत, विश्वनाथ सर आहेत, तिथे वनमाई सर आहेत, लोखंडे साहेब आहेत आणि सगळेच कर्मचारी आहेत. तर मी सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी सुद्धा इथे वेळ दिलेला आहे आणि नागरिकांच्या समस्या ऐकून घेऊन त्यावरती तोडगा काढण्याचा इथे 100% प्रयत्न केला जातोय.
आज तुम्ही महानगरपालिकेचे विषय घेतलेले आहेत, ह्यासोबत जर का प्रशासकीय दुसरे म्हणजे महावितरण आणि पोलीस प्रशासन ह्यांच्याबद्दल जे काही प्रश्न आहेत ते देखील एकत्र घेतले असते तर लोकांना एकाच ठिकाणी सर्व प्रश्न सांगताना बरं झालं असतं.
बरोबर आहे तुमचं, पण महावितरणाचे प्रश्न सुद्धा खूप मोठे आहेत आणि खूप जास्त आहेत. तर त्यामुळे ते इथेच मग कसं होतं, मग एका विभागाच्या मुळे दुसऱ्या विभागाच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा वेळ जातो. आपल्याला अधिकारी आहेत, सगळ्यांना कामं आहेत, सगळ्यांची कामं महत्वाची आहेत. त्यामुळे महावितरणाचे विषय आपण वेगळे घेणार आहोत. पोलीस प्रशासनाचे विषय आणि महानगरपालिकेचे विषय सुद्धा वेगवेगळे असतात खूप. तर त्यामुळे पोलीस प्रशासनाचे वेगळे, महावितरणाचे वेगळे आणि महापालिकेचे वेगळे असे विषय घेणार आहेत. महसूलचे सुद्धा प्रश्न आहेत. तहसील कचेरीमध्ये आपला एक जनसंवाद झालेला आहे. आता येत्या 17 तारखेला पुन्हा तहसील कचेरीमध्ये आपण बसणार आहोत. तर त्यामुळे प्रत्येक विभागाचे प्रश्न वेगवेगळे आले तर त्या त्या अधिकाऱ्यांना ते प्रश्न सोडवण्यासाठी जास्त मला असं वाटतं त्यांना वेळ देता येईल आणि कामं लवकर लवकर होतील लोकांची. त्याच्यामुळे हे वेगवेगळे प्रश्न आपण घेणार.
तर आपण ऐकलं, आमदार महोदयांचं म्हणणं आहे की आपण प्रत्येक ज्या ज्या महानगरपालिकेचे आणि अलग अलग खात्याचे अलग अलग ठिकाणी आपण जर का संवाद घेतले तर त्या ठिकाणचे प्रश्नाला, मुख्य प्रश्नाला आपण हात घालता येईल आणि तिकडचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व अधिकाऱ्याशी थेट बोलता येईल. आणि आलेल्या व्यक्तींचे दोन दोन अर्ज घेऊन एक अर्ज अधिकाऱ्यांकडे आणि एक अर्ज आमदार महोदयांकडे त्यांनी घेतलेला आहे, जेणेकरून त्यांच्यावरती फॉलोअप करता येईल. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, नमस्कार.